मायानगरी मुंबईत आज देशाच्या कानाकोपऱ्यातनं हजारो कलाकार रोज येत असतात आपलं नशीब आजमावण्यासाठी. त्या प्रत्येकाला करिअरमध्ये यश संपादन करायचं असतंच, पण एक स्वप्न देखील त्यांच्या डोळ्यात त्यांनी जपलेलं असतं. ते म्हणजे स्वप्न बघायला लावणाऱ्या चमचमत्या मुंबईत स्वतःचं हक्काचं घर घेण्याचं. आपल्या मराठी इंडस्ट्रीतही असे अनेक कलाकार आहेत जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत आपलं नशीब आजमावायला आलेत. अनेकांनी आपल्या मेहनतीच्या बळावर मुंबईत आपलं स्वतःचं घर देखील घेतलं आहे. नुकतंच आई कुठे काय करते मालिकेतील अरुंधती म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री madhurani prabhulkar हिनं मुंबईत विलेपार्ले इथं स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. मधुराणीनं सोशल मीडियावर आपल्या घराची एक छोटीशी झलक चाहत्यांना पोस्टच्या माध्यमातून दाखवली आहे. madhurani gokhale prabhulkar म्हणजेच आपल्या सगळ्यांची लाडकी अरुंधती आता मुंबईकर झाली आहे. तसं मधुराणी ही पुण्याची, पण कामानिमित्तानं गेली काही वर्ष ती मुंबईतच राहते. अर्थात तिनं देखील गेल्या काही वर्षांपासून एक स्वप्न पाहिलं होतं, पण फक्त मुंबईत घर असावं एवढंच नाही बरं का, तर मुंबईत आपलं घर असावं तर ते दादर किंवा विलेपार्ले इथेच. आणि आज अनेक वर्षांनी तिनं तिचं ते स्वप्न स्वतःच्या मेहनतीच्या आणि जिद्दीच्या बळावर पूर्ण देखील केलं. मधुराणीचं मुंबईतलं पहिलं वहिलं नवं घर विलेपार्ले पूर्व इथे आहे. मधुराणीनं नुकतीच या घराची खास झलक दाखवली. तिनं पोस्ट केलेल्या व्हिडिओत मधुराणीसोबत तिची मुलगीही आपल्या नव्या घराचं सुख एन्जॉय करताना दिसत आहे. मधुराणीच्या या नव्या घराविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी लोकमत फिल्मीनं थेट तिच्याशी संवाद साधला. तिनं पार्ल्यातच घर का निवडलं याविषयी बोलताना मधुराणी म्हणाली, मी पुणेकर, पण मुंबईत कामानिमित्तानं राहत असल्यानं स्वतःचं हक्काचं घर घ्यायचंच होतं. हो, पण एक मात्र ठरवलं होतं की आपलं घर असेल तर ते दादर किंवा पार्ले इथे, कारण या शहरातील छोट्या छोट्या गल्ल्या आपल्याशा वाटतात, अनोळखी माणसाला त्या सहज आपल्याशा करतात. इथे टिकून असलेली मराठी संस्कृती, मराठी माणसं हा इथेच घर घेण्याचा विचार करण्यामागचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा. अर्थात कामाच्या व्यस्त शेड्यूलमुळे स्वतः ठिकठिकाणी फिरून घर शोधणं मला शक्य नव्हतं. तेव्हा माझ्या जवळच्या मैत्रिणीनं माझ्या सांगितलेल्या अटीत बसणारी दादर पार्ल्यातील काही घरं मला 3 महिन्यांपूर्वी सांगितली. त्यातलं हे घर पाहिलं आणि पाहता क्षणीच मला आवडलं. आणि मग काय, लगेचच पैशाची जुळवाजुळव सुरू केली. 3 महिन्यापूर्वी मी माझं मुंबईतलं हे पहिलं वहिलं घर विकत घेतलं. आपल्या या नव्या घराला सजविण्याविषयी देखील मधुराणीच्या आपल्या अशा खास कल्पना आहेत. आपलं व्यक्तिमत्व आणि आपण माणूस म्हणून कसे आहोत हे आपल्या घरावरून ठरत असतं आणि म्हणूनच मला माझं हे घर त्याप्रमाणे सजवायचं आहे, असं मधुराणीनं आवर्जून सांगितलं.